काय करायचं, जनावरासाठी आली बघा मी इकडं. जनावराचा खांडवा घेऊन दोघं नवरा बायको आली का जनावराच्या पोटासाठी. काय करायचं, लय लय म्हणजे लय वैताग आला बघा. रास्तार नुसतं डोळं जागून जागून हे डोळं दुखायला लागले, डोकं दुखायला लागले. काय करायचं?
गजपूर वाकडा झालाय अगं.
गजबी वाकडा झाला बघा, बोकाडच नेलं बघा लांडग्यानं. काय करायचं आणि काय नाही.
बारक बोकाड होतो जर एक 4-5 किलो, 4 किलो असं, 4-5 किलो.
4 किलो झालं तेवढं नेलं उचलून. अहो, ह्याला नुसतं तसली साडी जी टरपीनं बांधली होतं.
काय झालं? बारकी बारकी दावी बांधली ती बारकी. ह्याला हुक पण नव्हतं केलं.
बारकी दावी.
म्हणलं आता मसर आहे ती कडनी आणि कशाला लांडगा इथे येतो या.
मसराव लांब झाली अव.
मसर बी जरा लांब नाही, जवळजवळ बांधायला पाहिजे ते आपण.
मसरा आता हिथं खुट्या हिथं ठोकून बांधू म्हणजे न्यायचं नाही बघा लांडगा.
आणि साडी जी बांधलं होतं बारकी बारकी काटमोर आणि लांडगं जसं आलं आणि शेरड एकदम घुसली, कुत्री पाहायला लागलं. मला काय शेरड सगळी ह्या वाघरं पडली. ही वाघरं पडली तर बाबा तो इथनं लगेच उचलून नेलं. दावी तुटली आपाप, लांडग्यान तुटली का शेरड्या बोजान तुटली ही काय कळायला नाही. कांडारले दावी.
वाघर बारकी आहे हो का, वाघर लय बारीक आहे.
बारकं काटमोर होतं. मग तुम्हाला सांगतो, पुन्हा मी हुक तयार केलं बघा बाई, पहाटे 3:30च्या सुमारास हवा ही हुक तयार केलं तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा काय केलं, ही ही गज ह्या हातोड्यानं ठोकलं चांगलं आणि होई मोठं दाव एक बांधलं, खालनं एक हुक केला बघा आणि ही तू जाम असं बांधलं.
तरी बी ही जरा ही होतंयच बघा, ढिलं झाली.
मजबूत केली. तरी ही ही बघा वाकडं झाली बघा, ही वागर ही गज तो वाकडा झाला बघा बाई. आणि कडून हिथनं नेलं. काय करायचं, एक मागे डोक्याला ताप आहे का कसं तर जीवन जगायचं आहे.
बोकाडाला बांधलंय बघा हो का इथं. काय करू, मोठं बोकाड इथं बांधलं अलीकडल्या बाजूला.
पुन्हा हे बघा मोठं बोकडा इथं आत बांधलं. आता म्हणलं काय करायचं, सगळी शेड वाघर पळाली. ती बारक करड बघा, मांजरा झाड करड आहे ती.
हो काय करड बारीक झालंय, किती करड राहिले ते आता.
त्या करडात काय सुद्धा लय वाईट झालं.
दोन तीन मेली, दोन तीन मेली त्यावर ही बघा लांडग्याने नेलं.
2-4 हजारला बुज बसला बघ.
4,000 घर बुडलं आज आमचं.
काय करायचं आता, बांध तुम्ही मसर व्हायचं तकडं कडताना.
लय अवघड झालं. बांधा बांधा, आता काय करायचं.
काय करायचं ते शेरडा अजून उभा राहिली बघ, घुसली ती किती बघ रात्री शेरड.
बुजले ती जनावर काय करड तर पाक बेली ती गाठून बसले.
आणि रात्री काय दिसेना बी इकडं, सगळं कडधान चगाळाचं.
काय दिसतंय बा, काय दिसत नाही. सगळा जय काय बांधा, ह्या बांधाच्या अन्न आलं बघा, कुठनं आलं जळलं काय माहिती, गेलं असंच पळत उधळत. काय पळलो माग, पण कुसळात ना साड्या गच भरली, ह्यांची कापड भरली. का करायचं कुसळाने, कुसळ का थोडी येते बी. हा गारट्याचा माणूस पाल झाकून खाटावर पाल घेतलं बघा झाकून आणि झोपलो. खडा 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 कुत्रं बघतोय म्हणतोय आम्ही, छो छो म्हणतोय तरी शर्ट बुजली लय मोठ्याने कालवा करायला लागली शर्ट करड म्हणून बाहेर आलो तर काय करायचं. जरा जरा मोहर ठोका घेवायची.
नाही खाते कडून.
खाऊ दे जनावर असले तर काय करायचं, जनावरासाठी आलोय बघा इकडं. तर ही झालं म्हणले की असं बघा लय टेन्शन येतंय बघा, मला तर लय टेन्शन आलंय. काय करायचं, या जनावराच्या पोटासाठी आपण आलोय एवढ्या लांब. हा जनावराला होईल खायला म्हणून. हा काय करायचंय, काय करू वाटत नाही बघा, नुसतं हे होऊन गेले, टेन्शन आले. एवढं 4000ला तर घर बुडलं म्हणल्यावर कसं करायचं सांगा.
टेन्शन घेऊन तर काय करायचं?
टेन्शन घेऊन काय करायचं, करायचं खायचं, आता काय करायचं. आता मळती चपात्याला थोडंच पिठवं.
ही उपसू उघडे.
हम्म?
उपसतोय कुठे मोठे इथे.
बरं उपसा.
बारक्या कुठे उपसून जाते.
उपसा उपसा, पण आता अजून ठोकावं लागतं ना.
आता जर ध्यान ठेव, मी दुधाला जातो या.
होय होय.
नाही तर इथनं तर हलू नका, ध्यान ठेव.
नाही आता हलत.
अजून लांडगा येईल आणि घेऊन जाईल.
नाही नाही. आणि बघा लांडगी इकडं 4-5 लांडगी येते म्हणते ती. ही शेजार पाजार येते जनावर राखायला. तरी काल सांगितलं तर बरं का, सोडून देऊ नका, 4-5 लांडगी येते, ध्यान ठेवा. होय होय म्हणलो बघा आम्ही, होय होय म्हणून तर काय होतंय एकदा खाल्ल्यावर. काय करायचं आणि काय नाही. ही अशी रेडकं जनावर खाते ती कडदान म्हणून आणते.
मसराच्या मधलं बहुतेक 2-3 लांडगी असतील.
मग काय काय किती होती बघित नाही.
या मसरा होता.
एक तर एक दिसलं ते करडू घेऊन गेले, छाक छाक छव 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 कुत्र्याला छव म्हणते.
दिसलंच नाही अंधारात.
ते कुत्र्याला जनावर ऐकतंय का? आ
पुन्हा मग आपली करड आपण.
हा, परत करडं मापले आम्ही, दिसलं बी नाही घेऊन गेलेलं, अंधारात काय दिसत नाही, काय करायचं.
वराडले तेवढं ऐकू.
वराडल्यावर जीव नुसता कुलवून गेला, काय करायचं.
आणि अंधाराचं कुठनं म्हणून पळायचं,
कुठनं पळा येतं हे चगळात नाव काय तरी असले हे असले चगळातनं पळलोय दोघं एका मागे एक, काय करायचं, लय अवघड झालं. येतच बांधा मोहरच म्हैस, इथंच बांधा म्हैस मोहर.
हा?
तुरी काय जरा इकडून शेरडाला चाराय पाहिजे होत्या आपण. हे कडधान बघा असलं हाय, मग असलं ठेवून चालतंय का सांगा बरं. दुसऱ्याच्या रानात जाऊन ये म्हैस.
नाही पा खाऊ दे असं सगळं हे आहे.
बांधा बांधा.
मस्त मुलकाच काढता हा, एवढं खाऊ दे, शेंगा हे ते भरपूर शेंगा आहे.
एवढ्यात पोट भरते त्यांचे. तळाला जाऊ द्या, नाही उपसाय नाही तर
मग काय अजून यात किराया लागायचं.
पण तुमच्या तुम्ही गेला दुधाला तर माझं होऊन बसायचं भजन कीर्तन, काय करायचं सांगा. नुसता वैताग जीव भुलून गेला ह्या कामानं आणि ह्यानं.
आता मोठी म्हैस आणा, अशी अशी बांधा तिथं मोठ्या कडदाना. मोठीच म्हैस आणा पहिले. काय करायचं, एवढे दावे बारकी दावे होतं, परत हो काही सोडलं बघा दावं ह्याचं आणि हे असलं मोठं लाट दावं बांधलं बघा. काय करायचं? इकडे एक बारकं करडू आहे बघा ह्या वाघरात. काय करायचं, ठेवलंय बारकं एक करडं म्या. बारकेला मारते ती इथं ह्या करडासनी बी जनावरी शेरड मारते ती, म्हणून बोकाड बघा इकडल्या तोंडाला बांधलं लगेचच. तर काय परत झोप लागते का काय का काय, वैताग घेऊन गेलाय नुसता. अशी जनावरं बांधली तर खाली बी जनावरं बी सोडली रिकामी की उगत धिंगाणा करते. मोर मोर बांधा. थोडं वाळा मोर. हा बांधा तिथं, तिथं ठोका कुठे.
इकडे वर बांधली असती. हा, इथंच बरं. राहू दे, इकडेच राहिलं म्हणजे पांढरा. सकाळ पुन्हा सुटल्यावर करड तुरी खाते.
शेरड हिंडवू त्यात तरी काल बघा आम्ही दोघं तिघं जनावराकडे गेली पाणी पाजायला आणि आम्ही दोघं तिथं हिथं दोघी राहिलो हिथं शेरडापाशी. लेकरं आहे ती, ही पूनमने शेरड राखली इकडं, तवर मी हे केलं. जळण काटूक आणावं लागतंय कुठनं कुठनं. काय करायचं, गारव्याची लेकरं घेऊन नीट झोपलं की ते लांडगं कुठनं आलं आणि कुठनं नाही, ती किती होती आणि किती नाही एवढं समाज नाही. काय अंधारात दिसतंय का काय का काय. कुत्र्याला छेव छेव केलं तरी कुत्रं काय, कुत्र्याला बी जीव हाय गारटून बसतंय. काय करायचं, अवघड झालंय लय लय म्हणजे लय. 4000ला घर जळलं आज. आजचा दिवस काय मला तर वाटेना चांगला जातोय का नाही. काय करायचं, आज तर नीट जनावर राखावं लागते ते. आणि लवकर या बघा, नाहीतर लांडगं येईल बघा. लगेच दूध घालून या वय. तर मी चपात्या करते, कालवण कशाच तर करते. काय करायचं, लय अवघड झाले आज. 4000ला घर जळलं आणि काय काय. ही जनावर येडा घालायला लागली इकडे, रेडकं वरडायला लागले देवाचा. ती भुकेले ती, त्यांना तर का म्हणायचं, भुकेली की जरा वळवळ करते. त्यांचं बी हाय की पोट पाणी आहे का नाही मित्रांनो, सांगा बरं.
अगं हे रेडा कसं वड खातोय, काय करायचं आणि काय नाही सांगा तुम्ही. नुसतं जीव भुलून गेलाय बघा ह्या. हे किटल्या दुधानं भरलेल्या आहे बघा. बघा बघा, इथं दुधानं किटल्या गच्च भरलेले. आता ही दूध घालून येते ते ह्यांनी, तवर मी करते चपात्या, कालवण कशाच तर खळबट, दूध तापवती पोरासनी. बघुल्यात ठेवले बघा. बघा, कडदानात बांधा घ्यावं, इथं कशाला बांधताय? बांधा कडदानात. पाण्याचा काही भगुल हाय अजून, भांडी पडली ती या. लय राडा पडतोय, का करायचं? घरचं बरं पण जनावरासाठी पोटाला आलोय बघा.